हे बघा मित्रांनो, मी इकडं ताईकडं आलो होतो घरी. इकडं खूप जोराचा पाऊस चालू आहे. ताईनं लावलेल्या झाडं. तर पाऊस जोरात चालला आहे. इथं घरात थांबलोय मी. बघा पाऊस. पाऊस चाललाय. हा, ते प्लाय नेऊन ठेवला का? हे सामान नेऊन ठेवा तेवढं. आता चहा करून पिऊ आपण. जोरात पाऊस चालू आहे आता. आता थांबावं लागेल मला इथे 10-15 मिनिटं, पाऊस संपेस्तोवर. बरोबर, आता आपण चहा पिऊ. पावसाचं जरा वातावरण झालंय. वा, अजूनही इकडं हीच पद्धत आहे. पाऊस सुरू झाला का बकेटी लावायची. जोरात पावसाळ्याचा पाऊस, जोरात बाहेर जोराचा पाऊस चालू आहे. पावसाचा जोर काय कमी व्हायना. ताईने चहा बनवला आपल्याला मस्त असा. हे बघा, छानपैकी. आणि बाहेर भुरभुर पाऊस चालू आहे. मी मस्त चहा. एकच नंबर चहा झालेली. तर चला, आता आपल्याला पुढच्या कामात गावाला गेल्यानंतर दाखवू आपण. तोपर्यंत बाय.